कार्यक्रम हा मोठ्या लोकांचा आहे आणि पुरस्कार आपल्याला भेटायला म्हणल्यावर आपण कामापुरतं बोलणं गरजेचं आहे. पण लक्षात घ्या, मी नुकतंच वानखेडे साहेबाचं भाषण ऐकलं आणि पहिल्यांदा पत्रकारांच्या स्टेजवर एक निपक्ष माणूस बसला म्हणजे मी. आणि आपलाही कार्यक्रम यूट्यूबला सर हाच चालतो, जे कोणी टप्प्यात आलं त्याचा कार्यक्रम करण्याचं काम मी करत असतो सध्या. काय माहिती आहे का, मला या भारतामध्ये धर्माची जर भाषा केली तर या देशात फक्त दोन धर्म आहेत, एक हे गरीब आणि एक हे श्रीमंत. हे दोन धर्मामुळे जर अशी फार मोठी दरी निर्माण झालेली आहे आणि आम्ही विद्यार्थ्यावर होणारी जी समस्या आहे त्या समस्येच्या बाजूनं का उभं राहावं लागतंय की आज कांगणे सर गाडीत फिरत असतील, कांगणे सरचं राहणीमान बदललं असेल, कांगणे सरचे कपडे बदलले असतील, तर हे बदलण्याचं कारण महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांचे आशीर्वाद आहेत आणि त्यांना आपण जे शिकवतो त्याची पुण्याई आहे. मग त्या लेकरावर कुठं अन्याय होत असेल तर त्याच्या बाजूनं आम्हाला बोलावं लागतंय. पण आम्ही कित्येक वेळा पत्रकारांना विनंती केल्या की आमच्या बातम्या दाखवा, पोरावर अन्याय व्हायला आहे. अनेक ठिकाणी पेपर फुटलेत. पेपर फुटत असताना जो त्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट चीप आहे तोच आन्सर की नेऊन देतो, तोच पोरांना पुरवतो आणि त्या ठिकाणाहून कुठंतरी श्रीमंताचं ज्या बागडबिल्ल्यांनी भरपूर पैसा कमवला आहे त्यांचं लेकरू लागते आणि गोरगरिबांचं लेकरू 5-6 वर्ष मेहनत घासून अतिशय मेहनत करून ते लागत नाही. तेव्हा तलाठी भरतीचा पेपर फुटला, 10 मिनिटाचा मी यूट्यूबला व्हिडिओ घेतला आणि आमचा मोर्चा सफल झाला. संभाजीनगरला 15,000 पोरं आले. पण एवढा मोर्चा झाला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मीडियानं काय केलं, कुठंतरी छोटी का होईना आमची बातमी टाकली आणि मग त्याच्यात महाराष्ट्र राज्याचे लाडके सन्माननीय मंत्री म्हणायला लागले की आम्हाला पुरावे द्या. आता प्रश्न पडला, पुरावे द्यायचे कसे? आणि मग त्याच्यावर मला बोलावं लागलं की बाबा पुरावे आम्ही देऊ, पण आमचं काम आहे फीस भरणं, आमचं काम आहे फॉर्म भरणं, आमचं काम आहे अभ्यास करणं. ज्या ठिकाणी पेपर ठेवला आहे त्या ठिकाणी महाबाप कॅमेरा घेऊन नव्हता, CCTV तुमच्याकडे होते, DVR तुमच्याकडे होते आणि एवढं करून पुरावे आम्हीच द्यायचे असतील तर फक्त 5 वर्षाला तुम्ही आमच्या बोकांडीवर बसायला येऊ नका. प्रॉब्लेम हाच व्हायला आहे. पण इथं महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या नेत्याबद्दल बोलायचं ठरलं तर गाजलेलं उदाहरण आहे पहा. आपला एक नेता अमेरिकेत गेला आणि अमेरिकेत गेल्यावर त्यानं अमेरिकेच्या नेत्याचं घर पाहिलं. दिल्लीमध्ये रुपया मंजूर होतो, गावात चाराने येऊन पडतो, प्रत्येकजण खाणारेच बसलेले आहेत, त्याच्यात नेते दोषी नाहीत, सरकारी यंत्रणा दोषी आहे आणि पहिले आपली मेंटॅलिटी आहे.
आपली मेंटॅलिटी म्हणजे पहिल्यांदा आपण सुधारावं लागेल. प्रत्येक ठिकाणी सरकारी यंत्रणा नाही आहे. आपली मेंटॅलिटी काय माहिती आहे का, जेव्हा आपल्यावर अन्याय झाला तेव्हा आपल्याला आठवतंय मी कोणत्या जातीचा आहे. जेव्हा माझ्यावर अन्याय झाला तेव्हा मला आठवतं मी कोणत्या धर्माचा आहे. जेव्हा माझ्यावर अन्याय झाला तेव्हा मला देश आठवतंय, कारण मी सुखात आहे का तेव्हा मी देशाला कोलतो, त्याच्यानंतर त्या धर्मालाही कोलतो, जातीलाही कोलतो. कधी मग हे दिवस चांगले आहेत. मी त्याच्यावर गाजलेलं उदाहरण सांगितलं होतं की बाबा अमेरिकेत लाईट गेली, लोक चेक करतात मीटरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. जपानमध्ये लाईट गेली, लोक चेक करतात वायरिंगमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. आणि भारतात लाईट गेली, दलिंदर बाहेर येते, पाहते पहिले लोकाची गेली का. आणि याला कळालं लोकाची गेली, आपली गेली, बरं आहे म्हणते. पण याला कळालं अख्ख्या गावाची लाईट आहे फक्त आपली गेली. हे येळूचा बांबू घेते, डीपीत जाते. याचा नाईट्याचा काही संबंध नाही. हे या फ्यूजला ढुसण्यान, त्या फ्यूजला ढुसण्यान, तिन्ही फ्यूज पाडते, अख्ख्या गावाची लाईट घालते. आणि सकाळी पुन्हा दलिंदर म्हणते भारत माझा देश आहे. मेंटॅलिटी आपल्याला पहिल्यांदा कुछ बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना पडता है. आपली मेंटॅलिटी ती आहे. म्हणजे आपला नेता तिथं गेला, त्यानं घर पाहिलं, एवढं भव्य दिव्य घर पाहून आपला नेता कोमात गेला, एवढं घर कसं काय बांधलं. त्या अमेरिकाचा नेता म्हणला बाहेर चला, बाहेर पहा म्हणला ती नदी दिसायली का, त्या नदीवरला पूल पहा म्हणला, त्या पुलाच्या बाजूला कठडे दिसायलेत का प्रोटेक्शनचे. ते म्हणला दिसना, काहीच नाही म्हणला, कठडे गायब केले, घर बांधलं. शिकला आपला नेता. तू फक्त भारतात ये म्हणे, आता तुला घरच दाखवतो. ते अमेरिकेचं आपल्या भारतात आलं, याचं दिल्लीत एवढं मोठं घर, अमेरिकेचा नेता कोमात गेला. एक महिना लागला घरातल्या घरात भेटायला. 26 दरवाजे, 13 नंबरमधून आला की 12मधून बाहेर, 12मधून आला की 3मधून बाहेर. एका महिन्यानंतर एकमेकाला भेटले. अमेरिकेचा नेता मला एवढं कसं काय जमलं तुला, आपला इशेच खलास आहे म्हणला. आपल्या इथं ऑटोवर नाव असते भाऊ, जिरवली का नाही. आपले लोक काय साधे का, एवढं कसं काय जमलं, बाहेर चला म्हणला. हे दिल्ली आहे म्हणला, दिल्ली यमुना नावाच्या नदीकाठी आहे, ते पहा पूल दिसायला का. अमेरिकेच्या नेत्यानं चष्मा लावला, पूल दिसणं न म्हणले, बरोबर पहा म्हणले पूल दिसायला का. त्यानं डबल चष्मा हलवला, डबल बरोबर लावला, पूल दिसना म्हणले. मग आपल्या भारताच्या नेत्यानं उत्तर दिलं, पूल बांधायचा आला होता, पूल बांधलाच नाही म्हणला, त्याचं घर बांधलं म्हणला. इथं मूळ बीळ नाही, मुळा सगटच हाणायलेत. सर म्हणले मुळाचा इशेच राहिला नाही. तर ही मेंटॅलिटी पहिल्यांदा आपल्याला बदलावं लागेल. आणि राहिली गोष्ट इतिहासाबद्दल आपण शिकत असताना मला तर आवर्जून वाटतंय की बाबा इंग्रजांनी आपल्याला स्वातंत्र्य केलं नाही, आपणच इंग्रजांना स्वातंत्र्य केलं. ते कदरून गेले, ते जाऊ लागले, आपले लोक थांबा म्हणले. ते म्हणले न ग, लय दिवस इथं थांबलो तर यायचे गुन्हा आम्हाला लागतील.
मूळ मेंटॅलिटी ती आहे. मी तर म्हणतो 1857च्या उठावानंतर एक युद्ध झालं का आपलं? हा, इंग्रजांनी 1857च्या उठावात दाखवून दिलं तुम्हाला, सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम हाणलं. त्याच्यात आपल्या लोकांनी डायलॉग घाला असेल, हा माझ्यापेक्षा तर त्याला 4 झपके जास्त हाणले होते. म्हणजे मेंटॅलिटी ही आहे आपल्याला की देश बदलायचा आहे, त्यामध्ये कुठंतरी आपलंही काही देणं लागतंय. मी तर आवर्जून सांगेल की बाबा एखाद्या गावाचा विकास करायचा आहे, शहराचा विकास करायचा आहे, तर विकास करायला 4 लोक कारणीभूत असतात. ज्याच्याकडं वेळ आहे त्यानं गावाच्या, समाजाच्या, देशाच्या विकासासाठी वेळ द्यावा. मोकार एखाद्या शाळेपाशी बसून, मंदिरापाशी बसून, चौकात बसून याचे त्याचे टिपणं सांगण्यापेक्षा काहीतरी लोकांच्या विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी वेळ द्यावा. ज्याच्याकडे लय मोठा पैसा आहे, डांबर रोडचा, सिमेंट रोड उडविलेला, संडास बाथरूमचं छत गायब केलेला, तर त्याचं काम आहे आपल्याकडे प्रमाणापेक्षा जो जास्त पैसा आहे तो पैसा त्यानं गावाच्या विकासासाठी द्यावा. ज्याच्याकडे वेळ आहे त्यानं वेळ द्यावी, ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं पैसा द्यावा, ज्याच्याकडे ताकद आहे त्यानं गावाच्या समाजाच्या विकासासाठी ताकद द्यावी. इथून रस्त्यानं चाललो, दयानंद सभागृह ओलांडलं, रस्त्यात भला मोठा एक दगड आहे, तर तुही ताकद जाळायची नाही, तू तो उचलून बाजूला ठेवलं आणि काय बिघडायले का? नाही. म्हणजे ज्याच्याकडे वेळ आहे त्यानं वेळ द्यावा, ज्याच्याकडे ताकद आहे त्यानं ताकद द्यावी, ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं पैसा द्यावा. आणि मायच्यान सांगतो ज्याच्याकडे काहीच नाही त्यानं गुमान गप राहावं. वांदे हेच व्हायले, ज्याच्याकडे काही नाही ते वळवळ करायले आणि करणाऱ्याची चळवळ बंद करून टाकायले. त्यामुळं विनंती एकच आहे बाबा की हा, आणि राहिली गोष्ट संविधान, संविधान बदलना इतना मुमकिन नहीं है. संविधान बदलायची भाषा ही सरकार कोणतं येईल, सरकार कोणतं करेल. आणि राहिली गोष्ट, सरकार कोणतंच आपलं नसते, जे सत्तेत असते ते आपल्या लाता हाणते आणि जे नेमकंच पडलंय ते आपली आपुलकी दाखवते. दोघं दलिंदर सारखेच असतात. त्यामुळे देशाबद्दल आपलं नैतिक कर्तव्य आपण त्या टायमाला पार पाडणं काळाची गरज आहे. आणि सध्या खरं सांगितलं सरांनी, संविधान टिकलंय ते आपल्या महत्त्वाची गोष्ट इच्छा आकांक्षेवर, आपल्या मेहनतीवर आणि आपल्या मनातल्या भावनेवर. नाहीतर राहिली गोष्ट, पण एक गोष्ट आहे, संविधान बदलायची भाषा कोणीही करेल, संविधान बदलण्यातल्या घटना दुरुस्त्या कोणीही करेल, पण संविधान का बदलता येणार नाही? तर संविधान लिहिण्यासाठी या देशात आणखी बाबासाहेबासारखा बाप तयार व्हायला वेळ लागणार आहे. <clears throat> आणि म्हणून संविधानाचा जर आपण अर्थ पाहिला तर राज्यघटनेच्या भाग क्रमांक 4 मध्ये प्रत्येकांच्या कर्तव्यांचं पालन करावं यासाठी एक आवर्जून सांगेल मात्र, बाबासाहेबांनी केवळ सरकारच्याच भूमिका मांडल्या नाही तर सामान्य नागरिकांनी देखील देशाबद्दल जागरूक राहावं ह्या देखील भूमिका मांडल्या. जगातला एकमेव देश आहे तो म्हणजे भारत, ज्या भारताच्या राज्यघटनेमध्ये कलम 51A मध्ये मार्गदर्शक कर्तव्य, मूलभूत कर्तव्य भारतीय नागरिकाने पालन करावेत म्हणून लिहिण्यात आलेली आहेत. एकमेव देश का बाबा? तर आपले लोक विसरणारे आहेत. 1857च्या उठावातील उदात्त इतिहास भारतीय नागरिकाने स्वतःच्या हृदयामध्ये तेवत ठेवावा. का लिहावं लागलं? आपल्या भारताची लोकसंख्या त्या काळी 10 कोटी, 1 कोटी लोक इंग्रजाच्या विरोधात लढणारे होते, 2700 इंग्रज होते, तरीही आपल्या लोकांनी बेमोत मार खाल्ला. त्याचं कारण आपल्यात एकजूट नव्हती. वेस्टर्न चर्चिल भारताला स्वातंत्र्य देत असताना त्याने एक डायलॉग आणला होता, आम्ही स्वातंत्र्य तुम्हाला 10 वर्ष अगोदर देणार होतो, पण अरे तुमचा असा देश आहे जिथं घरात पटत नाही, माय बापाचं पटत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, भावा भावाचं पटत नाही, दलिंदर भावकीचं पटत नाही, आता तर जातीचं पटणं, आता तर धर्माचं पटणं. तर वेस्टर्न चर्चिल म्हणलेल्या शब्द खऱ्या ठरल्या. पण कुठंतरी बाबा तरी हा देश 140 कोटी कुटुंब, 138 म्हणजे 45 कोटी कुटुंब, 140 कोटीच्या जवळपास लोकसंख्या, त्यामध्ये 10 पंथ, 7 धर्म, 1652 जाती, 28 घटक राज्य, 8 केंद्रशासित प्रदेश. आज एका भारताच्या भूभागामध्ये एकत्र राहण्याचं कारण या देशातला कुठला धार्मिक ग्रंथ नाही, तर तो एकच ग्रंथ आहे, त्याचं नाव संविधान आहे. आणि म्हणून आपल्यावरती जबाबदारी आहे की त्या संविधानाचे जे काही मूलतत्व आहेत ते आपण टिकवले पाहिजेत. पण केवळ लिहिण्यानं होत नाही, केवळ वाचल्यानं होत नाही, तर आपली काही जबाबदारी आहे ती आपण पार पाडली पाहिजे. तिथं लिहिले राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची देखभाल करणं पाहिजे, पण तसं होत नाही. मी कमी वेळात घेणार आहे, कारण या ठिकाणी माझ्यापेक्षा वडीलधारे ज्येष्ठ मंडळी आहे, त्यांचं आपल्याला ऐकायचं आहे. आणि माझा मूळ जो गाभा असतो शिकवण्याचा असेल काय असेल तर मला विद्यार्थी, त्यांचे मायबाप, त्यांचं कष्ट, गरिबी, स्वप्न याबद्दल आपलं भाषण असते. मी काही लय मोठा वक्ता नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट लोकं टाकतात प्रसिद्ध वक्ते बिकते, तर आवर्जून सांगतो हा देश भाषणानं बदलणार नाही जोपर्यंत आपली मेंटॅलिटी पॉझिटिव्ह होणार नाही की माझंही काहीतरी कर्तव्य या देशासाठी लागते, माझ्या सर्व गोष्टी पूर्ण झाल्यात. सांगितलं सरांनी की बाबा पोट भरता येते, ती गोष्ट बरोबर आहे, आणि म्हणून आपल्या जीवनाची तुलना इतरांसोबत करायची नाही आहे. आपलं जे आहे ते बरोबर आहे. आता काही लोक म्हणतात तुम्ही व्हायरल आहेत, तुमचे दिवस बराबर बदललेत, आता तुम्ही फॉर्च्युनर घ्या. तर मी म्हणतो जे आहे ते बरोबर आहे. आपली इतरांशी तुलना करत असताना आपल्याकडे जी गाडी आहे तर आपल्यापेक्षा जी कोणाकडे कमी आहे त्याच्याकडे पाहून जगा. ज्याच्याकडे इंडिका आहे त्यानं मोटरसायकलवाल्याकडे पहा, मोटरसायकलवाल्याचं काम आहे सायकलवाल्याकडे पहा, सायकलवाल्याचं काम आहे ज्याच्याकडे पैदल आहे ते पहा, आणि पैदलवाल्याचं काम आहे जे ज्याला पायच नाही त्याच्याकडे पहा. नाहीतर उगाच मी आज तुलना करायला लागलो, कुठंतरी आपल्याला भपका दाखवण्याच्या प्रयत्नात 4-5 कार्यक्रम वाढायला लागलो, 50 कार्यक्रम घ्यायला लागलो आणि म्हणले मोठी तरी काहीतरी गाडी घ्यायची. गाडी घेण्याच्या नादात आला अटॅक, मेले सर, 5-10 दिवसाला तुम्ही आहेतच, भावपूर्ण श्रद्धांजली.
तर मी आवर्जून सांगतो बाबा, जे चाललंय ते बरोबर आहे, पण देशासाठी काही देणं लागतंय. भाषणानं देश सुधारणार नाही. नाहीतर मी प्रत्येक भाषणात आवर्जून म्हणतो की बा जगातले सर्वाधिक देव आपल्या देशात आहेत. जगातले सर्वाधिक देव कुठे आहेत? आपल्या देशात. अलीकडे त्या देवांचेही प्रकार पडले. मरियाई नावाच्या देवाचं चित्र या देशात नाही, पण ती आहे. ती अनेक बायाच्या अंगात देखील येते. त्या बाया देखील डफडीवरच झुलतात. डफडी बंद पडल्यावर त्याच्या अंगात बी येईना. आहा केलं की डडांग वाजावं लागते. म्हणजे जिथं शिक्षण कमी आहे तिथं अंधश्रद्धा आहे. मग जगातले सर्वाधिक देव कुठं? आपल्या देशात आहेत. जगातले सर्वाधिक संत देखील आपल्या देशात होऊन गेले. जगातले सर्वाधिक प्रबोधनकार देखील आपल्या देशात होऊन गेले. जगातले सर्वाधिक क्रांतिकारक देखील आपल्या देशात होऊन गेले. जगातले सर्वाधिक सध्याच्या काळात व्याख्याते आपल्या देशात आहेत, प्रबोधनकार आपल्या देशात आहेत, वक्ते आपल्या देशात आहेत, कीर्तनकार आपल्या देशात आहेत, दलिंदर आपल्या देशात आहेत, धुरे कोरणारे भिकारचोट आपल्या देशात आहेत, गरिबाचा पैसा खाणारे आपल्या देशात आहेत, नोकरी 70,000 असून शेतकऱ्याकडून 5-1 हजार मागणारे भिकारचोट आपल्या देशात आहेत, सिमेंट रोड गायब करणारे आपल्या देशात आहेत, डांबरच गायब करणारे आपल्या देशात आहेत, शाळेची घंटी गायब करणारे आपल्या देशात आहेत. बदल काहीच झाला नाही. गेली वर्षानुवर्ष पाहिलो आपण, भाषणानं परिवर्तन होणार नाही, कारण जगातला एकमेव देश आहे आपला भारत. मी सरांना आवर्जून सांगतो की आपल्या देशात पानपोईवरला ग्लास साखळदंडानं बांधून ठेवावं लागते. आता त्या पानपोईवरला ग्लास कोण नेते रे बाबा? अमेरिकेचा माणूस येते, मंत्री येते, खासदार येते चोरायला, कोण येते? पानपोईवरला ग्लास बांधून नाही, येल्डिंग करून ठेवावं लागते, बांधून नसते, पक्की येल्डिंग करून. रेल्वेमध्ये टमरेल बांधून ठेवावं लागले. बँकेत गेल्यावर बिना ढाकणाचा 2 रुपयाचा पेन सुतळीन बांधून ठेवावं लागते. काय धतुरा परिवर्तन होणार? अरे कुठं काही ठिकाणी सरकारच जाऊ द्या चुलीत, आपलं काय ते सांगा ना. आपण समाजासाठी काय केलंय? मेन गोष्ट ती आहे. अरे प्रत्येक माणसाचे 3 चेहरे आहेत. आरशात आपण भांग पडायला गेलो त्या आरशात एक चेहरा दिसतो, तो चेहरा एक महत्वाची गोष्ट जगाला दिसतो तो, आणि तिसरा मला माहीत आहे मी किती दलिंदर आहे, ते तिसरा चेहरा चांगला ठेवा. जगाला दाखवता तो एक, त्यानंतर जग पाहतोय तो एक, आणि तुमच्या मनाला एक माहीत आहे तुम्ही कसे आहेत. है ना. सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले खुद को बदलो, ते काम आपल्याला. अरे जगातला एकमेव देश आहे ना. म्हणजे महत्वाची गोष्ट पहा की ज्या देशात पानपोईला ग्लास बांधून ठेवावा लागला आहे, ज्या देशात कलम 51 ए मध्ये मूलभूत कर्तव्य लिहून ठेवायला लागले, त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट, जपान जर्मनीचे लोक नवरा बायको जर ट्रेननं फिरायला गेले, बसनं फिरायला गेले, तर दोघं मिळून सुई धागा सोबत ठेवतात.
का? तिथं लिहिलं नाही घटनेत राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती. लिहिलंय कोणाच्या घटनेत? आपल्या. कुठं लिहिलंय? कलम 51 मध्ये. त्यात जपान जर्मनीच्या लिहिलंय का? नाही. तरी नवरा बायको फिरायला जात असतील तर सोबत नवरा बायको दोघं मिळून सुई धागा सोबत ठेवतात. का? तर राष्ट्राची संपत्ती स्वतःची आहे. आपल्या राज्यघटनेमध्ये 1962ला पेदामली व्यंकट सुब्बाराव यांनी राज्यघटनेच्या याच्यामध्ये जेव्हा प्रतिज्ञा स्वीकारायची आहे, बदल करून आपण 1962ला घटनेला अभिप्रेत प्रतिज्ञा लिहिली. त्या देशाच्या प्रतिज्ञेमध्ये भारत आपला देश म्हणलो नाही आपण, भारत माझा देश म्हणलोय. मग माझा का? तर जबाबदारी वाढते. माझा का? आपुलकी वाढते. माझा का? प्रेम वाढते. माझं का? सहानुभूती वाढते. शाळा आपली आहे, कोणत्या कोपऱ्यात थूक आपली आहे ना. बस आपली आहे, रुमाल बाहेरून टाक, आत बसलंय ते बाहेर फेक. कारण आता सभागृह आपलं आहे, पाड छिद्र पेनानं आपलं आहे ते. घरामध्ये माय आपली आहे, मोठं सांभाळल नाही तर लहान सांभाळल, पण बायको माझी आहे, तिची काळजी तुलाच घ्यावं लागेल. तिची काळजी लोकांनी घेतल्यावरती कार्यक्रम होईल ना. मग घटनेमध्ये आपण भारत माझा देश का म्हणलो? तर त्याच्याबद्दल आपल्याला आपुलकी वाढावी म्हणून आपण म्हणलो, पण त्याचा अर्थ आपण तसा घेतला नाहीये. त्या जपान जर्मनीच्या घटनेमध्ये जरी लिहिलं नाही की बाबा राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची देखभाल करेल, तरी देखील नवरा बायको फिरायला जात असतील तर सोबत सुई धागा ठेवतात. एखादं सीट फाटलेलं दिसलं तर नवरा बायको दोघं ते सीट शिवून टाकतात. आपल्या इथलं दलिंदर एसटीत बसतंय, पहिले पाहतंय सीटात एक बोट जातंय का, नंतर पाहतंय दुसरं बोट जातंय का, नंतर पाहतंय तिसरं बोट जातंय का, अख्खा हात सीटात घालते आणि सीटातला पुठ्ठा जोपर्यंत त्याच्या हातात येत नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभत नाही. काही जण आता खुर्चीवर बसतील, पाहिलं त्यांना ट्राय करून कुठं छिद्र आहे का, आणि मग काय करेल. त्याच्यात महत्त्वाची गोष्ट, आतला जोपर्यंत पुठ्ठा याच्या हातात येणार नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला समाधान लाभणार नाही. म्हणून विनंती एक आहे की बाबा आपलं या देशासाठी काही देणं लागतंय, बाकीचे लोक जे करतील ते करील, पण आपण जर गरीब असाल तर गरिबांचा आपल्याकडून सन्मान व्हावा. आपल्याकडे जे आहे ते देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. याचा अर्थ देण्याची प्रवृत्ती आपण घ्यायची आहे. आज आपण आहोत, मी आवर्जून सांगतो, इथं तुम्ही बसला तर ज्याच्या बाजूला आपण बसलोत ही आपली शेवटची बैठक होऊ शकते, ज्याच्या बाजूला आपण बोलायलोत हे शेवटचं बोलणं होऊ शकते. म्हणून आपल्याकडे जे आहे प्रमाणापेक्षा थोडंफार आपल्या ताटात भाकर आहे, दुर्डीत भाकर आहे, तर इतरांना देण्याची प्रवृत्ती निर्माण करा. का तर मी आवर्जून सांगेल, कांगणे सरचं हे शेवटचं बोलणं होऊ शकते, मी माझ्यावर घेणार नाही, तुमचंही शेवटचं ऐकणं होऊ शकते.
मग एकट्यावर काय घेऊ? त्यामुळे विनंती आहे, आपलं जगासाठी काही देणं लागतं, ते देण्याचे काम तुम्ही करा. पत्रकार महासंघाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यानिमित्त जो काही सत्कार असेल, ही पुढं एक प्रेरणा असेल. इथून पुढं अतिशय मौल्यवान काम करायचं आहे, ही माझ्या कामाची सुरुवात आहे. कारण एक छान वाक्य आहे की बाबा, जे बी काम आपण करत असाल ते काम करताना ती आपण सुरुवात माना. कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे ज़िंदगी का कई सार बाकी है. यहाँ से कर ली है मैंने मेरी ज़िंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. इथून आवर्जून पत्रकार महासंघाच्या वतीनं सांगतो की ज्या मुलीचे आईबाप नाहीत, अनावधानानं लग्न झाले, नवऱ्यानं सोडून दिले, करण्याची काही आगळी वेगळी इच्छा आहे, तर परभणीत आपलं इन्स्टिट्यूट आहे, त्या ठिकाणी तुला राहाया खायला एक रुपया लागणार नाही. तुझा भाऊ या नात्यानं तू या शिक्षणाची नोकरी लागेपर्यंत जबाबदारी घेतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.